नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील काप कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली पंचवीस हजार चोपन्न क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे तीन हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जास्तीत दर आहे दोन हजार चारशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा येवला अंदरसूल या ठिकाणी आवक आलेली चार हजार क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत दर मिळालेला आहे दोन हजार शंभर रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार साठ रुपये क्विंटल. लासलगाव या ठिकाणी कांदा राजधानी या ठिकाणी जाते लाल कांदा जास्तीचा दर आहे दोन हजार सहाशे बावन्न रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीचा दर दोन हजार चारशे तीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच मालेगाव मुंगसे या ठिकाणी लाल कांदा जात आहे दोन हजार तीनशे रुपये क्विंटल.